Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आज दिनांक एकतीस जानेवारी रोजी सकाळी आठ वाजेच्या दरम्यान अंगाचा थरकाप उडवणारी घटना घडली. सुसाट वेगात असलेल्या अलिशान स्विफ्ट कारनं विद्यार्थ्यांनी भरलेल्या स्कूल बसला पाठीमागून जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की यामध्ये कारचा समोरील भागाचा चक्काचूर झाला. सदरील घटनेची माहिती सोमा कंपनीला प्राप्त झाली असता सोमा कंपनीचे कर्मचारी तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. परिसरातील नागरिकांनी जखमींना सुरक्षित बाहेर काढून मदत कार्य सुरू केलं. जखमींना जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांच्या व सोमा कंपनीच्या रुग्णवाहिकेतून पुढील प्राथमिक उपचारासाठी चांदवड इथं रवाना केले. या अपघातात मात्र स्विफ्ट कारमधील चार जण गंभीर जखमी झाल्यात. त्यातील दोन रुग्णांना मालेगावी उपचारासाठी हलवण्यात आलंय, तर दोन जण मनोज शिवाजी गडरे बोरकुंड धुळे व स्वप्नील बच्छाव डावली मालेगाव यांना उपचारासाठी चांदवड रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती मिळतेय. यातील मालेगाव येथील रुग्णाचं नाव समजलं नसून त्यांच्यातील एक जणाची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळते. नेहमी होणाऱ्या या अपघातामुळे या घटनेनं परिसरातून संताप व्यक्त केला जातोय. आज नेहमीप्रमाणे श्री नेमिनाथ जैन ब्रह्मचार्याश्रम श्री जैन गुरुकुल संचालित स्वर्गीय श्री धनराज मिश्रालालजी भन्साळी इंग्लिश मीडियम स्कूलची बस क्रमांक एम एच पंधरा ए के सोळा एकोणऐंशी ही बस मुलांना घेण्यासाठी रस्त्याच्या कडेला आधीच उभी होती. त्यावेळी पाठीमागून सुसाट येत असलेल्या स्विफ्ट कार क्रमांक जी जे पंधरा सी जे त्र्याहत्तर झिरो तीन या कारमधील वाहन चालकाचं कारवरील नियंत्रण सुटल्यानं बसला पाठीमागून जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की कारचा अर्धा भाग बसच्या मागील टायरांपर्यंत दाबला गेला. त्यात कारचा चक्काचूर झाला. यावेळी बसमध्ये असलेल्या शालेय विद्यार्थी थोडक्यात बचावले असून सुदैवानं पुढील मोठा अनर्थ टळला. सोमा कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी क्रेनच्या मदतीनं सदर वाहनाला बाहेर काढलंय. वाहन चालक हे अतिवेगानं वाहन चालवतात व परिणामी वाहनावरचं नियंत्रण सुटतं, त्यातून अशा अपघाताच्या घटना घडतात. त्यामुळे वाहनाचा प्रवास वेग कमी ठेवून वाहन चालवताना सुरक्षित प्रवास करावा असं मत परिसरातील नागरिकांनी व्यक्त केलंय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दादाजी हिरे.
हो, आम्हीच आहे.
बोला ना.
शाळेतले मुलं होते, पट्ट्याच्या खाली गाडी उभी असताना त्यांनी ओव्हरटॅकमध्ये ही गाडी न दिसल्याने गाडीच्या पाठीमागं येऊन ठोस दिलेली आहे.
हो. हां. हां. हं.
ड्रायव्हरच्या डोळ्यांना फार इंजुरी आहे आणि जखमी आहे.
अच्छा.
आता तात्काळ सिव्हिल हॉस्पिटल चांदवडला पाठवलेलं आहे.
गंभीर. ओके.
हे आमचे सर्व हायवे पेट्रोलिंगची टीम आलेली आहे टोल नाक्यावरती प्रथम कामगिरी करायला.
आपल्या चांदवड टोल नाक्याची.
चांदवड टोलवाचे सर्व कर्मचारी, हायवे सुरळीत, ट्रॅफिक सुरळीत चालू आहे.
कुठल्या शाळेची गाडी?
ही नेमिनाथ शाळेची बस आहे. ही उमराण्याहून नेमिनाथ शाळेची गाडी आहे.
यांचे ड्रायव्हर आणि आहे.
उमराण्याच्या चांदवडती शाळे लहान मुलांना घेऊन जातात ते.
ओके.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.